ज्याच्यामध्ये एकूण 5 आरोपींना केसला पूर्ण सामोरे जावं लागलं. त्या 5 आरोपींपैकी आरोपी क्रमांक 1 वीरेंद्र तावडे यांच्यावर कटकारस्थान करण्याचा आरोप होता, त्यांना निर्दोष मुक्त केलं न्यायालयाने. त्यानंतर आरोपी ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांच्यावर आरोप होता की त्यांनी आरोपीला शस्त्र नष्ट करण्याचा सल्ला दिला, यांना सुद्धा आज न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं. त्यानंतर विक्रम भावे यांना सुद्धा न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं. असं
हिंदी में पहले ब्रीफिंग दे दीजिए, फिर बाद में सवाल लीजिए.
देखिए, ऐसा है कि जो 20 अगस्त 2013 को जो डॉक्टर नरेंद्र दाभोलकर उनका जो मर्डर हुआ था ओंकारेश्वर ब्रिज के पास, उस केस में आज फैसला आया है. 5 लोग इस केस में एक्यूज थे. 5 लोगों में से विक्रम भावे, संजीव पुनाळेकर और डॉक्टर वीरेंद्र तावड़े, इन दोनों को आज कोर्ट ने एविडेंस ना होने की वजह से एक्विटेड बोला है. उसके बाद जो आरोपी नंबर 2 और 3 है, शरद कळसकर और सचिन अंदुरे, जिनको शूटर के तौर पे जिनका रोल दिखाया था, उनको कोर्ट ने उनके खिलाफ 302 प्रूव हुआ ऐसे बताते हुए उनको उम्र कैद की सज़ा दी है और 5 लाख पर हेड उनको फाइन भी उनको जमा करना है. अगर फाइन नहीं भरा तो 1 साल का अलग से सजा होगा. यह सजा सुनाई है.
दोषींच्या शिक्षेला तुम्ही आव्हान देणार
निकालावर समाधानी आहात का तुम्ही आरोपीचे वकील म्हणून?
असं आहे की या सगळ्या केसमध्ये सुरुवातीपासूनच पुणे पोलीस असेल, पुणे क्राईम ब्रँच असेल किंवा सीबीआय असेल, यांची वेगवेगळी आहे. ही शोकांतिका आहे की ज्या व्यक्तीने आयुष्यभर अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम केलं असली तरी या निकालाचा आम्ही आदर करतो. जी काही सविस्तर निकालाची प्रत आहे ती हाताला त्याचा नक्कीच जैसे सबको पता है कि इस के बाद मीडिया में सब जगह बहुत तरह से बातचीत चली है. यह इंसिडेंट हुआ, उसी तुरंत लोग मीडिया वालों ने फैसला सुना दिया कि यह इसने किया, उसने किया. इसने ये लगातार ये लगने के लिए जो क्राइटेरिया जरूरी है, टेरर एक्ट के अंडर जो आता है, इससे कोई भी यूएपीए के क्राइटेरिया में केस बैठती नहीं है, ऐसे कोर्ट ने कहा है. सामने आया था जो गवाह है, उन्होंने ये भी कहा कि मैंने कोई भी पेपर पढ़े नहीं और मैंने यूएपीए सैंक्शन दे दिया. उन्होंने ये कहा था कि महाराष्ट्र गवर्नमेंट से सैंक्शन लगता है और मिनिस्टर गवर्नमेंट होता है. जब उनको पूछा कि मिनिस्टर यानी गवर्नमेंट तो वो सैंक्शन देगा, ऐसा कहीं लिखा है क्या? तो उन्होंने कहा कि ऐसा कहीं भी लिखा नहीं है. इसे सब मैंने जो यूएपीए सैंक्शन प्रोसेस करवाई थी यूएपीए मीडिया. पुलिस फैसले को हम चुनौती देंगे. जो जजमेंट का कॉपी है, डिटेल हाथ में आने के बाद तो या केसमध्ये एकूण 72 साक्षीदारांची लिस्ट. जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्या दरम्यान त्या दिवशी जे ओंकारेश्वर बीच परिसरात जे लाखो मोबाईल सगळे वावरले होते, त्या सगळ्याचा डेम डाटा पोलिसांनी कलेक्ट केला होता, सीबीआयने कलेक्ट केला होता. असं सगळं असताना देखील कुठल्याही आरोपी, कुठल्याही आय विटनेसचे सीडीआर किंवा टॉवर लोकेशन किंवा कस्टमर अप्लिकेशन फॉर्म जे दाखवेल की तो साक्षीदार किंवा तो आरोपी 20 ऑगस्टला गुन्ह्याच्या वेळी त्या परिसरात होता, असं कुठलंही मटेरियल कोर्टासमोर त्यांनी सादर केलेलं नाही. मग हे लाखो स्कॅनिंग केलं गेलं, डेम डेटा जे जॉईन जो रेकॉर्ड केला, ते नेमकं काय झालं, हा एक प्रश्न पडतो. दुसरं, 72 साक्षीदारांची लिस्ट असताना सुद्धा घिसाड घाई करून फक्त 20 साक्षीदार तपासले. त्यातनं काय यामागे हेतू होता, कुठल्या प्रकारची घाई होती? अनेक साक्षीदार जे सीबीआयचे पोलीस तपासी अधिकारी आहेत, जे चौहान म्हणून आहेत किंवा क्राईम ब्रँच चे पुण्याचे जे अधिकारी आहेत, अनेक साक्षीदारांना यातनं गाळण्यात आलं. कुठल्याही महत्वाच्या साक्षीदारांना आणलं गेलं नाही. त्यामुळे हाही प्रश्न उभा राहतो की फक्त आरोपींना शिक्षा देण्यासाठी किंवा घाई करून जजमेंट घेण्यासाठीच हे सगळं केलं गेलं होतं किंवा काय. आमचं आर्ग्युमेंट कोर्टात असं होतं की ही जे तीन वेगवेगळ्या प्रकारच्या थेरीज आहे, पहिली थेरी सांगते की ह्या दोन आरोपींनी गुन्हा केला, दुसरी आणखी दोघांनी आणि तिसरी ह्या आताच्या आरोपींनी. तर याबद्दल आमचं असं म्हणणं होतं की जी जी पिस्तूल नागोरी आणि खंडेलवाल यांच्याकडनं मिळाली होती, अगदी गुन्हा घडलाय, त्या पिस्तूलचा जो आहे, जो